sakali शेत शिवारातून राज्य विद्युत वितरण कंपनीचे तार चोरी झाले आहे. विद्युत वितरण कंपनीकडून शेतकऱ्यांना वीज कनेक्शन देण्यासाठी शेतात टाकण्यात आलेल्या खांबावरील लघुदाबाचे हे तार होते, जे अज्ञात चोरट्यांनी चोरी केले. या तारांची किंमत 60,500 रुपये होती. तेव्हा हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर शुक्रवार दिनांक 16 February रोजी दुपारी 2 वाजता yawal police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. sakali शेत शिवारात चुंचाडे रस्त्यालगत जगन्नाथ दत्तात्रय काळे, देवीदास वामन मोते, श्रीराम पुरुषोत्तम मोते व यमुनाबाई दिगंबर खेवलकर यांच्या शेतात शेतविहिरीतील वीज पंपाला विद्युत कनेक्शन देण्याकरिता खांब टाकून त्यावर लघुदाबाचे तार टाकण्यात आले होते. तेव्हा सदर तार अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्रीनंतर चोरी केले. हा प्रकार सकाळी निदर्शनास आला. तेव्हा yawal police ठाण्यात राज्य विद्युत वितरण कंपनीचे कर्मचारी शकील मुजाद तळवी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध 60,500 रुपये किमतीचे तार चोरी केले म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawal police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक हरीश भोये यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सिकंदर तळवी करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.